जय रामकृष्ण हरी. तर संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा जो आहे त्यात रथाच्या पाठीमागे दिंडी क्रमांक 37 ही अनेक वर्षांपासून वाटचाल करत आहे आणि त्या दिंडीचं नियोजन कशा पद्धतीचं असतं, किती लोक असतात आणि जेवणा खाण्याची त्यांची सोय, राहण्याचं कसं असतं, परत एवढ्या लोकांना हँडल कसं नियोजन बद्ध केलं जातं, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू, विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ दादा हे विश्वाचे गुरु असून या दिंडीची खरी प्रेरणा ज्यांनी शुभप्रेरित केली ते वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजीभाऊ पेखळे. ही तशी जर बघितली तर हे वैकुंठवासी शिवाजीभाऊ पेखळे हे साधारणतः 25 ते 30 वर्षापासून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांची पायी वारी करायचे. परंतु त्यांच्या मनात निवृत्तीनाथ दादांबद्दलचा असं दृढ निश्चय होता का माऊलीच्या रथाला जशी सजावट दरवर्षी दरच्या रोजच्या रोज केल्या जाते अशी सजावट ही संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांच्या पण रथाला व्हावी ही त्यांची कल्पना अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी अक्षरशः 5-25 गावांकडनं 10-10, 20-20 रुपये वर्गणी जमा करून आणि रोजच्या रोज रथाची सजावट संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांची त्यांनी शिवाजीभाऊ केली. ही खरी प्रेरणा वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजीभाऊ पेखळे ही यांचे असून त्यांचेच सगळे हे प्रेरित हे वैष्णव वारकरी हे त्यांच्या समवेत चाललेले असताना शिवाजीभाऊची धारणा होती का आपली पण दिंडी रथाच्या मागे असावी, हीच संकल्पना मनात धरून भाऊंचा काही वर्षापूर्वी देहावसान झालं आणि ही सर्व मंडळी अंतर्भावातून तयार झाले का भाऊंच्या नावाने दिंडी प्रेरित करायची. त्यांनी या दिंडीला कुठलंही वैयक्तिक असं नाव न देता नाशिक पंचक्रोशी दिंडी म्हणजे समस्त नाशिक जिल्ह्यातले जेवढे काही वारकरी असतील त्यांच्यासाठी ही सर्व दिंडी या ठिकाणी उपलब्ध केली. नुसती दिंडीच उपलब्ध नाही केली, प्रत्यक्षात प्रामाणिकपणे असं काम करता ही सर्व वारकरी. जेही काही काम असेल, पार झाडू असेल, केर असेल, कचरा असेल, कुठली घाण असेल, सगळी सेवा दिंडीत चालत असताना ते नित्य सातत्याने करता. विशेष करून जेवढे वारकरी आहेत त्या प्रत्येकाला एक वैयक्तिक कोणाचाही नियम नाही, सगळे नियम सर्व दिंडीसाठी असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची दिंडी जी आहे वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजी भाऊ पेखळे रथ सजावट दिंडी आहे. या दिंडीला विशेष महत्त्वाचा मान निवृत्तीनाथ दादांच्या रथाच्या पुढचे जे अश्व आहे तेही या दिंडीतलेच आहे. दुसरा मान या दिंडीच्या पालखी सोहळा येत असताना या दिंडीतच सडा संवर्धन रांगोळी करण्याचंही काम आमच्या दिंडीकडे आहे. आणि तदनंतरची खरी सेवा, सर्वात महत्त्वाची सेवा जो भारत सरकारचा संकल्प असतो का निर्मल वारी म्हणून का झाडं लावणे, स्वच्छता करणे, केर कचरा कुठेही गावात न होऊ देणे, या सगळ्या गोष्टी या दिंडीमध्ये प्रामुख्याने केल्या जातात. राहिला प्रश्न वारकऱ्यांच्या नियोजनाचा, यासाठी सर्व मंडळी जवळजवळ 25-30 गावचे लोक एकत्र येऊन सुंदर असं नियोजन या ठिकाणी करतात. त्यांची राहायची व्यवस्था असेल, साधारणतः 27-28 दिवसाच्या प्रवासामध्ये.
सर्व लॉनची व्यवस्था आहे. राहिली 4 ते 5 ठिकाणी, तर त्या ठिकाणी साधारणतः 700 ते 750 800 लोकांसाठी रावट्यांची सुंदर व्यवस्था, 25 एक गाड्यांचा समूह, पाण्याच्या टँकरची व्यवस्था असेल, शुद्ध पाणी, 150 पाण्याचे जार, पाणी कपडे लत्ते स्नानासाठी 3 पाण्याचे टँकर या ठिकाणी आमच्या दिंडीत उपलब्ध असतात. विशेष करून सेवेकरी आमचे जे काही टाळकरी असतील, झेंडेकरी असतील, विनेकरी असतील, प्रामुख्याने दिंडीत जे चालणारी मंडळी ती सर्व मंडळी ज्या मुक्कामाच्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी जाऊन स्वतः स्वयंस्फूर्तीनं त्या ठिकाणी जाऊन सर्व सेवा करता. ज्या दिंडीमध्ये निवृत्तीनाथ दादांनी सर्वांना भरभरून असा आशीर्वाद दिलाय, हे सर्व मंडळी वारकऱ्यांमध्येच पांडुरंग आहे हा भाव ठेवून सेवा करता. अशीच सेवा त्यांची वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊ पेखळे रथ सजावट दिंडी, दिंडी क्रमांक 37 या दिंडीचे सातत्याने घडत राहो हीच संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांच्या चरणी दिंडीच्या वतीनं प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
दिंडीचं हे साधारण कितवं वर्ष आहे?
दिंडीचं 2019ला आमच्या दिंडीचं उगम सुरुवात केली. अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये दिंडी करणं म्हणजे जसा संसार साधायचा असतो अशा पद्धतीचा हा उपक्रम होता. झाडूपासून सुरुवात होते. आज एवढं जे वैभव दिसतं हे सर्व या वैष्णव वारकऱ्यांचं यात फार मोठा सिंहाचा वाटा आहे. प्रत्येकजण महिला मंडळ असेल, पुरुष मंडळ असतील, वारेकरी असतील, सेवेकरी असतील, झेंडेकरी असतील, प्रत्येकाने तन मन धनाने जी होईल ती सेवा, जो काही आपल्या वाट्याला भार येईल तो संपूर्ण प्रामाणिकपणे काम करता. म्हणून या दिंडीला सुंदर असं वैभव लाभलं. निश्चितपणे या दिंडीला निवृत्तीनाथ दादांचा फार मोठा आशीर्वाद असल्या कारणाने या दिंडीमध्ये एकाही दिंडीत 700 750 लोकसंख्या असलेले वारकरी नाही, हा आमच्यासाठी फार मोठा अभिमानाचा भाग आहे. याचं कारण असं का ज्या वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊ पेखळे दिंडी क्रमांक 37 या दिंडीची जी चालना आहे ती वैकुंठवासी शिवाजी भाऊंची आहे. त्यांच्याच आशीर्वादाने हे सर्व वारकरी पुन्हा एकदा वारीच्या निमित्ताने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने वर्षभर या वारीची वाट बघता आणि तो सोहळा आषाढीच्या निमित्ताने बरोबर वटसावित्री पौर्णिमा तर आषाढ शुद्ध एकादशी या वेळेपर्यंत सर्व वारकरी आपली बहीण, आपली आई, आपली भगिनी, आपले काका, मामा, भाऊ या नात्याने या वारीमध्ये वर्तन करता. अतिशय सुंदर असं वर्तन ही शिवाजी भाऊंची शिकवण, हीच शिकवण त्यांनी सातत्याने दिलेली आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी वारीमध्ये ते उपक्रम करता. रामकृष्ण हरी.
साधारण त्र्यंबकेश्वरवरून किती भाविक भक्त या दिंडीसोबत असतात आणि नंतर किती पुढे गेल्यावरती संख्या होते?
सांगतो ना आता दुसऱ्या मुलाखतीत सांगतो.
नर्मदा परिक्रमा.
तुम्ही तिकडं व्हा, आता नर्मदावाले तिकडं व्हा.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरवरून किती भाविक भक्त या दिंडीसोबत असतात आणि नंतर न किती जॉईन होतात?
या वैयक्तिक दिंडीत का? ऐका, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी प्रस्थानच्या काळापासून असा सुंदर असा प्रश्न त्यांनी विचारला का बा या प्रस्थानच्या वेळेपासून आणि तुमच्या समवेत किती वारकरी चालतात. खास जमेची बाजू अशी आहे, मी सर्व दिंड्यांमध्ये दिंडी रथाच्या पुढच्या 3 मानाच्या दिंड्या आणि रथाच्या मागे 46 नंबरपर्यंतच्या दिंड्या, सर्व दिंड्यांमध्ये सर्व दिंड्यांचं अनुकरण करून विशेष प्रामुख्याने एकाही दिंडीचा स्वयंपाक पहिल्या दिवसापासून सुरू होत नाही. ही खास गोष्ट अशी का आपली ज्याला चूल म्हणतो, आपला अन्नदेवता, ती पहिल्याच दिवसापासून सुरुवात होती. याचं कारण असं का पहिल्याच दिवसापासून आपल्या दिंडीमध्ये 300 ते 350 वारकरी, अगदी निष्ठावंत वारकरी पायी चालत असता 350 वारकऱ्यांपासून सुरुवात झाली का साधारणतः नाशिक, पळसे, सिन्नर, खंबाळ, पारेगाव ते नगरपर्यंत 700 750च्या वरती वारकरी आमच्या दिंडीत वास्तव्यात असता. त्यामध्ये प्रामुख्याने भिशीच्या माध्यमातून 600 650 वारकऱ्यांची भिशी ही परमनंट असते. आणि त्यानंतर सेवेकरी असतील काही प्रामुख्याने ज्यांच्याकडं आपल्याला भिशी भरण्यासाठी नाही आहे, आम्ही त्याही वारकऱ्याला कुठली तरी बाबा दिंडीत सेवा कर या उद्देशाने त्याही वारकऱ्याला आम्ही दिंडीबरोबर घेऊन पांडुरंगाच्या दर्शनाला घेऊन जातो.
श्री क्षेत्र आषाढी सोहळा वगळता इतर काही मोठमोठे उपक्रम या दिंडीमार्फत साजरे केले जातात का? आणि मोठ्या कुठल्या सोहळ्याला ही दिंडी जाते का आषाढी वगळता?
या ठिकाणी विशेष करून वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजीभाऊ पेखळे यांनी एक मनात इच्छा बाळगली होती का मी पायी नर्मदा परिक्रमा करावा. हा एक उपक्रम त्यांच्या मनात राहून गेला आणि ती व्यक्त असता कुठंतरी आपल्या दिंडीमध्ये आज जवळजवळ 650 लोकांमध्ये कमीत कमी 100 ते 125 लोकांनी नर्मदा परिक्रमा केली. हा एक महत्त्वाचा उपक्रम, ही प्रेरणा शिवाजी भाऊंकडून आली. राहिला दुसरा प्रश्न असा का या आषाढी वारीच्या व्यतिरिक्त आपण कुठला उपक्रम कुठल्या वेळेत करता? एक श्रावण वद्य एकादशीच्या काळामध्ये श्री क्षेत्र नाशिक काळाराम मंदिर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर भगवान निवृत्तीनाथ दादांच्या चरणापाशी हरिहर भेट म्हणतो त्याला, हरिना हराकडे जाणे, भगवान विष्णूने भगवान शिवाकडे जाणे, तुळशीपत्र घ्यायचं, पिंडीवरती ठेवायचं, पिंडीवरतून बेलपत्र घ्यायचं आणि विष्णूकडे आणायचं. हरिहर भेट म्हणजे तुळशी आणि बेलपत्र, हरिना हराकडे जाणे या वारीचा उपक्रम त्याही वेळेमध्ये साधारणतः 400 ते लोक, 400 450 लोकांच्या संख्येने ही दिंडी अशाच स्वरूपाने भव्य महिला मंडळ असतील, पुरुष मंडळ असतील, सगळ्यांच्या समवेत बरोबर आम्ही तोही पालखी सोहळ्यामध्ये उपक्रम या ठिकाणी करत असतो. या वारीला या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून निर्मल वारीचा पुरस्कार मागच्या वर्षी या वारीला संपूर्ण वाऱ्यांमधून जेवढ्या काही 46 + 3 अशा 39 दिंड्यांमधून या दिंडीला निर्मल वारीचा पुरस्कार मिळाला. अश्विन वारी. हा, त्यानंतर एक राहिलेला उपक्रम असा का दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, हा एक उपक्रम या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचा राहील. फार मोठा असा उपक्रम. त्याही उपक्रमामध्ये 200-250-300च्या संख्येने अश्विन शुद्ध एकादशीला ब्रह्मगिरी नगर प्रदक्षिणा असते. त्याही प्रदक्षिणेला सर्व वारकरी एकत्र येऊन बरोबर राम मंदिरापासून निघाल्याच्या नंतर त्र्यंबकेश्वरला, त्र्यंबकेश्वरपासून गंगाजल, ज्याला आपण आपल्या मराठी भाषेत गंगाळ तळ म्हणतो, त्याला गंगाळ तळ हा शब्द नसून गंगाजल हा शब्द आहे. म्हणजे जल हे पाण्याच्या भांड्यात घ्यायचं असतं, त्या ठिकाणचं ते क्षेत्र आहे. त्या क्षेत्रापासून आपण साधारणतः 27 किलोमीटरची पायी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा त्या ठिकाणी करत असतो. हा एक आगळा वेगळा उपक्रम सर्वांच्या समवेत आम्ही या दिंडीत करत असतो.
किती दिवस लागतात साधारण त्याला?
एका दिवसाचा कालावधी लागतो.
होऊन जाते ते प्रदक्षिणा पूर्ण पायी?
हो, एका दिवसात होऊन जाते. पायी पायी.
बर, धन्यवाद. अत्यंत सुंदर अशी माहिती दिलेली आहे आपल्याला. रामकृष्ण हरी, निवृत्तीनाथ महाराज की जय.
रामकृष्ण रामकृष्ण. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश विश्वगुरु निवृत्तीनाथ जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज सब संतन की आज की आनंद की.